नमस्कार मैत्रिणींनो, सीक्रेट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे महाराष्ट्रीयन ताकाची कढी. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे अर्धा लिटर ताक. त्यामध्ये आपण आता चण्याचं पीठ दोन चमचे मिक्स करून घ्यायचे आहे. चण्याचं पीठ मिक्स केल्यामुळे कढी फोडणीला दिल्यानंतर आपली कढी फुटत नाही, छान अशी मिळून येते कढी. म्हणून आपण त्याच्यामध्ये चण्याचं पीठ दोन चमचे घालून घ्यायचं. असं मैत्रिणींनो चण्याचं पीठ ताकामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा साखर घालायची आहे. साखर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण साखर थोडीशी घातल्यामुळे कढीला गोड व आंबट अशी चव येते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं छानपैकी. तर आता चला आपण कढीला फोडणी देऊया. आता मी इथे पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. पातेलं गरम झालंय, त्यामध्ये साधारण एक ते दोन चमचे छोटे तेल घालून घ्यायचं. तेल जास्त घालायचं नाही मैत्रिणींनो, कारण जास्त तेलकट कढी चांगली नाही लागत. आता तेल गरम होत आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल गरम होत आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, सात ते आठ पानं कढीपत्त्याची आणि पाच ते सहा पाकळ्या इथे मी लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि दोन ते तीन मिरच्या. ते भाजून झालेलं आहे आपलं. आता ह्यामध्ये हे मिश्रण ताकाचं सोडायचं.
यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं मैत्रिणींनो, एक छोटा अर्धा चम अर्धा ग्लास. आता कढीला उकळी येईपर्यंत आपण कढी ही अशी चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायची. हलवत हलवतच आपण कढीला उकळी येऊ द्यायची. त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. अशा प्रकारे मैत्रिणींनो चमच्याने ढवळून घेत घेतच आपण कढीला उकळी आणायची आहे. आता तयार झालेली आहे आपली कढी. तयार आहे मैत्रिणींनो महाराष्ट्रीयन ताकाची कढी. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.